केसचा. अ, काय वकिलांशी तुमच्या बोलणं झालेलं आहे आणि इथून पुढे तुमची लढाई कशी असणार आहे?
आरोपी हा आरोपी असतो. जो गुन्हेगार आहे तो कधी क- कबूल करणार आहे का मी गुन्हा केलाय म्हणून? आमची मुलगी गेली, मुलगी गेल्यानंतर आम्हाला न्यायदेवतेवरती विश्वास आहे. पोलीस त्यांचा योग्य पद्धतीने अ, तपास करतायत. पोलीस त्याचा ब- तपास करून निर्णय घेतील आणि ते जे अ, आरोप करतायत ह्यात काही तथ्य नाही आहे. हे आता आमच्या मुलीवरती जे शिंतोडे उडवतात ह्याचा मी जाहीर निषेध करतो या फॅमिलीचा. हे योग्य नाही आहे.
हगवणे परिवार
मुलगी गेली त्याचं दुःख मोठं आहे आमच्यावरती आणि स्वतःला वाचवायसाठी आमच्या मुलीवरती आरोप करतात हे योग्य नाही आहे.
असं देखील बोललं जातं की आम्ही हुंडा मागितला होता, फॉर्च्युनर मागितली होती, त्यांनी त्यांच्या खुशीने दिली होती.
सर, पण जर युक्ती
किंवा तिच्यावर मारहाण देखील केली नव्हती.
काय याच्यावर?
नाही, मी अं, पहिल्या बाईटमध्ये पण सांगितलं, मी साक्षीदार आहे स्वतः. त्यांनी एकावन्न तोळे सोनं गाडी ही मागवून घेतली, मागूनच घेतली.
सर, पण त्यांचं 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 म्हणणं असं होतं की वकिलांचं की चाळीस लाखाची फॉर्च्युनर घेऊन आम्हाला करायचं काय, पाच कोटीच्या गाड्या गाड्या आमच्याकडे आहेत.
म्हणजे लग्नाची जी बैठक झाली होती त्यावेळी बोलणं झालं होतं.
कुठली पाच कोटीची गाडी आहे त्यांच्याकडं?
या या हा
कुठली त्यांच्याकडे पाच कोटीची कुठली गाडी नाहीये.
बर.
जी एक मर्सिडीस आहे त्याच्यावर एक कर्ज आहे, लोन आहे. ती गाडी ओढून नेली होती असं ऐकलं होतं आम्ही. त्यावेळेला आमच्या भावाने मदत करून ती गाडी ती पुन्हा आणलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्या अशा पाच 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 कोटीच्या वगैरे गाड्या आमच्या माहितीने नाहीत.
पण अ, तुम्ही चुलते आहात वैष्णवीचे, अ, जे वैष्णवीविषयी जे बोललं गेलं कोर्टात, तुम्ही स्वतः कोर्टात अ, होतात, अ, काय तुमची पुढची लढाई असणार आहे आता?
हा नाही, याला पोलीस यंत्रणा चालू आहे. पोलीस त्याचा योग्य तपास करतील. या न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. त्यांनी किती शिंतोडे उडवले तरी त्याचा काही उपयोग होईल असं मला वाटत नाही.
तुमचा
नाही, पण
पण त्यांनी जे
वकील सक्षम आहे असं वाटतंय का
आरोपीच्या आरोपीच्या
सांगितले त्यांनी जे
तुम्हाला?
त्यांचे
सांगितले
वकील सक्षम आहे ते असं वाटतंय का तुम्हाला तुमच्या प्रकरणात?
त्यांचे वकील जे
आमचे वकील आमच्या ह्याच्यात सक्षम सक्षम आहेत.
त्यांनी जे सांगितलं त्यांच्या वकिलांनी की अशा प्रकारचे चॅटिंग जे आहेत ते सापडलेले होते आणि हे सगळं कसपटे कुटुंबांना देखील सांगितलेलं होतं. त्या कुटुंबाने देखील याबद्दल वैष्णवीला समजवलं होतं, तिचे मोबाईल काढून घेतलेले होते.
वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न केला गेला.
अजिबात असा काही प्रकार झालेला नाही. तिचा मोबाईल कधी काढलेला नाही. त्यांनी काढून घेतला असलं तर आम्हाला माहीत नाही.
बर
हा, आम्ही आम्ही कशाला काढून घेऊ?
कसपटेंनी, कसपटे कुटुंबांनी काढून घेतला.
आम्ही आमच्या मुलीला मोबाईल दिलेला आहे ना, सर्व देतो. आम्ही मोबाईल कशा करता काढून घेऊ?
नाही,
बर सर, पण
नाही.
पण आता सगळ्यात महत्वाचं असं आहे की या या सगळ्या प्रकरणात तुम्ही बाळाला आणायला गेलेले होते तेव्हा निलेश चव्हाणनी बंदूक दाखवली नाही, त्यांनी बाळ सांभाळलं, त्यावेळेस तुम्ही कुठे गेला असा युक्तिवाद झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे मुलीचा अंतिम विधी झाल्यानंतर त्यांनी मुलांची कस्टडी घेतलीच नाही, त्याच्यामुळे निलेश चव्हाण.
अहो, आम्हाला यांना फोनही आला होता की तुमची मुलगी घेऊन जा का हो मुलगा, आम्ही आणून द्या म्हटलं होतं. तेच बोलतील आता.
वैष्णवीचा मृत्यू हा सोळा तारखेला झाला.
हम्म.
सतरा तारखेला साडेसात वाजता सकाळी करिश्मा हगवलेंना मी स्वतः फोन केला. तुम्हाला कुठं काय ते त्याचं रेकॉर्डिंग मिळत असेल तर बघा. आणि त्यावेळेस तिने तिला मी फोन करून स्वतः सांगितलं, लहान मूल आहे, त्याला तुम्ही वाकडला वैष्णवीच्या आईवडिलांचं सुपूर्द करा म्हणून. ती म्हणली मामा ठीक आहे मी सुपूर्द करते, पण तिथं आम्हाला काय ब- कोण काय करेल का? म्हणलं तुम्ही जर काय केलंच नसेल तर तुम्हाला घाबरायची काय गरज आहे? त्याला बाळाला तिथं वैष्णवीच्या आईवडिलांचं
हे बोलणं तुमचं कुणाशी झालं होतं? करिश्माशी?
कोणाशी बोलणार?
करिश्माशी माझं बोलणं झालं, फोनवर बोलणं झालं.
हा हा मग काय केलं मग पुढं?
बर.
ते म्हणतात की मग तुम्ही त्यावेळेस बाळाला का घेतलं नाही?
त्यांनी आणून दिलं तर आम्ही घेतलंच असतं ना. बाळ त्यांच्या होत.
म्हणजे हा फोन झाल्यानंतर बाळ आलं नाही.
मग त्यांच्याकडे बंदूक, निलेश, त्यांचं म्हणणं आहे निलेश चव्हाणनी बंदूक वगैरे दाख.
अगं निलेश.